श्रीराम समर्थ. बाळंभटांचे व्यसन सुटले. रामभट जोशी यांचे चिरंजीव बाळंभट्ट जोशी हे गोंदावल्यास दत्त मंदिरामध्ये पुजारी होते. बाळंभट मूळ राहणारे औंधचे. लहानपणापासून यांची शरीर प्रकृती चांगली मजबूत असून यांचा आहार देखील प्रशस्त होता. वडील रामभट यांनी त्यांच्याकडून वेदपठण करवून घेतले. त्यांना भिक्षुकी शिकवली. बाळंभट्ट हे भिक्षुक खरे, परंतु ते मनाने उदार व निग्रही असून मोठे सत्यभाषणी होते. दुर्दैवाने त्यांना गांजाचे व्यसन लागले. त्यामुळे त्यांच्या हट्टीपणामध्ये तेरावीकपणाची भर पडली. पुढे श्री महाराजांची व त्यांची गाठ पडली. त्यावेळी श्री महाराज बाळंभट्टांना म्हणाले, आपण वैदिक ब्राह्मण, मला पूज्य आहात, पण आपण नामस्मरण करावे, त्याने आपल्या जन्माचे कल्याण होईल. यावर बाळंभट्टांनी तत्काळ उत्तर दिले, हे पहा महाराज, मला रोज गांजा लागतो. आपण माझे व्यसन पुरवण्याचे वचन देत असाल तर आपली वाटेल ती आज्ञा मी पाळीन. आपण सांगाल तितके नामस्मरण मी करीन आणि शिवाय कधी खोटे बोलणार नाही. त्यांचे हे उत्तर ऐकून श्री महाराजांसकट सर्व मंडळी हसली. पण लगेच श्री महाराज त्यांना म्हणाले, वा शाबास, माणसामध्ये असा स्पष्ट वक्तेपणा असावा. मला असली माणसे फार आवडतात. आपण माझ्याबरोबर गोंदावल्यास चलावे. आपले व्यसन मी स्वतः पुरवीन. आपण काळजी करू नये. दोघांमध्ये असा करार होऊन बाळंभट्ट श्री महाराजांच्या बरोबर गोंदावल्यास आले. तेथे आल्यावर श्री महाराजांनी त्यांना रोजचा जप नेमून दिला आणि त्यांच्यासाठी रोज एक आण्याचा गांजा नियमाने आणण्याची व्यवस्था केली. असे काही दिवस गेल्यावर एक दिवस कोणत्या तरी कारणाने गांजा आणायचा राहून गेला. बाळंभट्टांनी बराच वेळ वाट पाहिली. आज अजून गांजा आला नाही, हे काय असे वाटून ते फार चिडले आणि श्री महाराजांना खडसावून विचारण्यासाठी म्हणून मंदिरामध्ये आले. त्याचवेळी बरीच नवीन मंडळी दर्शनास आलेली असून श्री महाराज त्यांची सुखदुःखे ऐकून घेत होते. त्यांचे समाधान करण्यात रंगले होते. कळकळीने व प्रेमाने ओथंबलेले श्री महाराजांचे भाषण कानावर पडल्यावर आपण मंदिरामध्ये कशासाठी आलो आहोत हे बाळंभट्ट विसरून गेले. संभाषण ऐकत बाजूला उभे राहिले. 10-15 मिनिटांनी श्री महाराजांचे लक्ष त्यांच्याकडे गेले तेव्हा एकदम आठवण झाल्यासारखे करून श्री महाराज बोलले, अरे खरेच की बाळंभट, आज या गडबडीमध्ये मला विसर पडला, राग मानू नका, हा पहा मी निघालोच, असे म्हणून स्वतः बाजारात निघाले. हा प्रसंग ज्या दिवशी घडला त्यावेळेपर्यंत बाळंभट्टांना गोंदावल्यास येऊन बरेच दिवस झाले होते. इतके दिवस सहवास घडल्याने श्री महाराजांच्या थोरपणाबद्दल थोडी तरी कल्पना त्यांना आली होती. म्हणून आपल्यासारख्या शूद्र माणसाने गांजासारखे व्यसन पुरविण्यासाठी म्हणून आपल्यासारख्या शूद्र माणसाचे गांजासारखे व्यसन पुरविण्यासाठी श्री महाराज स्वतः निघालेले पाहून बाळंभट्टांच्या अंतःकरणाला पीळ पडला आणि महाराज अशी मोठ्याने हाक मारून त्यांनी श्री महाराजांचे दोन्ही पाय घट्ट धरले. त्यांना थांबवले. अरे अरे, हे काय बाळंभट, उठा, असे म्हणत श्री महाराजांनी त्यांना उचलून पोटाशी धरले. तेव्हा बाळंभट बोलले, महाराज, आपण समर्थ आहात, मला या व्यसनातून आता सोडवा. त्यावर श्री महाराजांनी त्यांना विचारले, त्यातून खरेच सुटायचे आहे ना? मग इकडे या. रामरायाच्या पायावर हात ठेवून मी पुन्हा गांजाला किंवा अफूला शिवणार नाही अशी शपथ घ्या. आजपर्यंत तुमच्या हातून जे पाप घडले त्याची जबाबदारी माझ्याकडे लागली. इतपर तुम्ही चांगले वागा, नामस्मरण सोडू नका. राम तुमच्या मागे उभा राहील हा माझा आशीर्वाद घ्या. बाळंभट्टांनी रामाच्या पायावर हात ठेवून शपथ घेतली आणि त्या दिवसापासून ते सर्व व्यसनातून मुक्त झाले. बापूसाहेब साठे यांची मुनसफ म्हणून दहिवडीला बदली झाली. रोज संध्याकाळी ते लांब फिरायला जात. त्यांना पोटदुखीचा जुनाट विकार होता. देशी व विलायती अनेक औषधे करून पाहिली तरी त्यांचे पोट दुखणे थांबले नाही. म्हणून औषधाचा नाद सोडून ते कडक पथ्य पाळून असत. एका शनिवारी 2 वाजताच कोर्ट सुटले. ते 4:30 वाजता फिरायला निघाले. दहिवडीचे 2 वकील त्याचवेळी श्री महाराजांच्या दर्शनासाठी गोंदावल्याला निघाले. त्यांची रस्त्यामध्ये गाठ पडल्यावर बापूसाहेबांनी त्यांना कुठे निघाला असा प्रश्न विचारला. वकिलांनी त्यांना श्री महाराजांची माहिती सांगून हरकत नसल्यास आपल्याबरोबर चालण्याची विनंती केली. अशा रीतीने बापूसाहेब पहिल्याने श्री महाराजांच्या दर्शनाला आले. इकडे दर्शनास त्याच दिवशी आणि त्याच वेळी श्री महाराज जवळच्या एका गावी जाण्याच्या तयारीत होते. गाड्या जुंपून दाराशी उभ्या होत्या. बरोबर येणारी मंडळी कपडे करून तयार होती. इतक्यामध्ये श्री महाराजांनी एकाला सांगितले, अरे दहिवडीतून कोणी येत आहे का बघ जा. श्री महाराज इकडे तिकडे करून वेळ काढीत होते. 5:30 वाजता हे तिघे जण गोंदावल्यास जाऊन पोहोचले. वकिलांनी बापूसाहेबांची ओळख करून दिली. तेव्हा त्यांनी उभ्यानेच साधा नमस्कार केला, परंतु श्री महाराजांनी रावसाहेब रावसाहेब म्हणून त्यांचा इतका आदर केला की ते संकोचाने अर्धे झाले. श्री महाराजांनी त्यांना प्रसाद देण्यास सांगितले. एकाने द्रोण भरून साबुदाण्याची खिचडी आणून दिली. ती इतकी तिखट होती की बापूसाहेबांनी प्रसाद म्हणून तो एक घास खाल्ला. त्याबरोबर त्यांचे तोंड भाजून डोळ्यांना पाणी आले. हे पाहून श्री महाराज जरा मोठ्याने बोलले, अरे रावसाहेबांना थोडी साखर आणून द्या. काय करावे, शिंचांना मोठ्या माणसांशी कसे वागावे हे काही कळतच नाही.
त्यानंतर सुमारे एक महिन्याने श्री महाराज दासनवमीसाठी दहिवडीला गेले. गावातील सर्व मंडळींना जेवणाचे आमंत्रण होते, परंतु बापूसाहेबांना साबुदाण्याच्या खिचडीपासून जी दहशत बसली होती ती गेली नसल्याने ते जेवायला गेले नाहीत. सर्व मंडळी प्रसाद घेऊन गेली. दुपारचे 4 वाजून गेले. आता शेवटच्या मंडळींबरोबर श्री महाराज बसणार होते. जेवायला येण्याचे कोण राहिले आहे याची चौकशी करता रावसाहेब तेवढे आले नाहीत असे त्यांना समजले. कोर्टाचे काम संपवून बापूसाहेब आपल्या खोलीमध्ये बसले होते. इतक्यात पायात खडावा, कमरेला कफनी गुंडाळलेली व वरचे अंग तसेच उघडे असलेले श्री महाराज त्यांच्यासमोर जाऊन उभे राहिले आणि मोठ्या प्रेमळपणे बोलले, रावसाहेब, आपण जेवायला चलायचे, शेवटची पंगत आहे, सर्व मंडळी खोळंबून बसली आहेत. बापूसाहेब मनात म्हणाले, हा एवढा मोठा पुरुष, पुष्कळ लोक यांना साधू मानतात, हे आपण होऊन आमंत्रण करायला आले, आता न जावे तरी पंचायत. म्हणून ते नाईलाजास्तव निघाले. श्री महाराजांच्या गोड व नम्र वागण्याची त्यांच्या मनावर इतकी छाप पडली की आपण त्यांना एकदा तरी बोलवावे, त्यांचा आदर करावा, त्यांचे बोलणे ऐकावे असे बापूसाहेबांना वाटे. काही दिवस गेल्यावर बापूसाहेबांची पोटदुखी जोराने उठली आणि त्यांना अंथरुणातून उठणे सुद्धा अशक्य झाले. आप्पासाहेब भडगावकर त्यावेळी गोंदवल्यास होते. त्यांना होमिओपॅथीची थोडी माहिती होती. बापूसाहेबांनी त्यांना बोलवणे पाठवले. ही गोष्ट श्री महाराजांच्या कानावर गेली तेव्हा ते म्हणाले, चला आप्पासाहेब, मी पण येतो तुमच्याबरोबर तिकडे. अशा रीतीने श्री महाराज व आप्पासाहेब आणखी 2-4 मंडळींना बरोबर घेऊन दहिवडीला गेले. श्री महाराज उतरले दुसरीकडे आणि आप्पासाहेब बापूसाहेबांना भेटण्यास गेले. त्यांनी काहीतरी औषध योजना केली, पण पोटदुखी काही फरक पडेना. दुसरे दिवशी बापूसाहेबांनी श्री महाराजांना आपल्या घरी बोलावले. झुणका व बाजरीची भाकरी श्री महाराजांना फार आवडे म्हणून तोच बेत केला. रामाला नैवेद्य दाखवला. श्री महाराजांनी आप्पासाहेबांना बोलावले. नैवेद्याच्या ताटामधली चतकोर भाकरी आणि पिठल्याचा मोठा गोळा त्यांचे हाती दिला आणि तो बापूसाहेबांना खायला देण्यास सांगितले. बापूसाहेबांनी ती भाकरी आणि तो झुणका आप्पासाहेबांच्या आग्रहाने भीतभीतच खाल्ला आणि आता काय होते या धास्तीने ते वाट पाहू लागले. पण तेव्हापासून त्यांची पोटदुखी कायमची थांबली. श्रीराम समर्थ.